निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमचे सहकारी गुलाबराजे भोसले यांनी ज्या अभंग परिवार दुःखाचा प्रसंग आला होता त्यातून त्यांना बाहेर येण्यासाठी घर बांधून दिलं, त्याचा वचनपूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी बाबासाहेब कुटे सर, आजचा दिवस तसा वचनपूर्ती सोहळ्यानिमित्ताने आणि आपण सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप आभार व्यक्त करतो. आजच्या वचनपूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे स्वागत करतो. बऱ्याच खेळीमेळीमध्ये आज बऱ्याच दिवसांनी जनाभाऊंनी माईक हातात घेतला आणि सगळ्यांना चांगलं हसवलं. डॉक्टर जनाभाऊ असेल आणि कुटे साहेब असेल, तुम्ही ही मुहूर्तमेढ रोवली होती. ज्या काळामध्ये गावामध्ये उभं राहायला माणूस नव्हता, आज तिथं हजारोच्या संख्येने लोक येत आहे. हे सुद्धा तुम्ही केलेल्या त्यागामुळे शक्य होत आहे. ज्या पद्धतीने आता गुलाबराजाबद्दल सगळ्यांनी सांगितलं, पण निश्चित मी बऱ्याच जणांना माहित नसेल, राजांनी घर ज्यावेळेस ती घटना घडली, राजे बोलला, राजाला म्हणलो मदत करा आपण बघा त्याच्यामध्ये, आणि राजा आणि रणजित असेल या दोघांनी खरंच स्वतःच्या कुटुंबाकडे म्हणजे राजाला सुद्धा असं घर नसल आता राहिला तसं घर राजांनी बांधून दिलंय. म्हणजे हे हे सुद्धा दातृत्व दानत लागती माणसामध्ये का आपण स्वतः उन्हामध्ये राहून दुसऱ्याला सावली देतो. हे गुलाबराजे जे तुमच्यावरती तुमच्या कुटुंबाचे संस्कार झाले, आमची बहीण जी तुम्हाला सांभाळून घेते त्यामुळे तुम्हाला हे सगळं शक्य होतंय. बऱ्याच दिवसापासून राजेंची इच्छा होती आणि राजेंच्या या पठार भागामध्ये नेहमी कामाचा धडाका आवाका सगळ्या पठार भागाने बघितलाय. मग ते कुठलाही विषय असो, त्यांनी सांगितलं आता आंदोलन असो, कोणाला मदत असो, कुठे साहेबांनी सांगितलं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत सार्वजनिक खूप मदत केली, निश्चित केली, परंतु व्यक्तिगत मदत करण्याचं जे गुण आमच्या गुलाबराजेमध्ये आहे त्यामुळे गुलाबराजेचं भविष्य निश्चित या भागामध्ये उज्ज्वल राहील. नुकतीच ज्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांनी सुद्धा याच गुलाबराजेच्या कामाची दखल घेऊन त्यांना नुकतंच आपल्या पठार भागाचं पूर्व भागाचं भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षाचं अध्यक्षपद देऊन एक मोठी जबाबदारी, मोठा विश्वास त्यांच्यावर टाकला. आज बघा केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये फडणवीस सरकार आहे, शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं सरकार आहे, आणि तुमच्या संगमनेरमध्ये सुद्धा आता तुमचा भाऊ आमदार आहे आणि त्या तालुक्यामध्ये काम करण्याची संधी म्हणजे कुटे साहेब असेल किंवा जना भाऊ असेल, यांनी शिवसेनेचं अध्यक्षपद काम करताना त्यावेळेस सत्तेत नसताना त्यांनी संघर्षात काम केलंय. परंतु आज राजे तुम्हाला सत्तेत असताना काम करण्याची संधी मिळाल्यामुळं ही जी मायबाप जनता आहे, व्यक्तिगत स्तरावर तर तुम्ही करताय, परंतु सामाजिक याच्यावर सुद्धा, राज्य पातळीवर सुद्धा किंवा सरकारच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही या भागाचा विकास करायचा आहे त्यासाठी लामटे साहेब असेल, मी असेल, आम्ही दोघे यापूर्वीच बऱ्याच कार्यक्रमांना तुम्ही असं होते त्यावेळेस मी शब्द दिलाय का जे तुमच्या भागात आल्यानंतर बऱ्याच जणांची अडचण राहते, साहेब आम्ही इकडून नाही उगतो तिकडून नाही उगतो, परंतु माझ्या आणि लामटे साहेबांच्या याच्यामध्ये निश्चित आम्ही समन्वयातून या भागातील जे काही विविध प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ. जना भाऊ, तर त्यांचं सगळं होईल, तुम्ही फक्त थांबा जरा, थोडं शांत घ्या तुम्ही. त्यामुळं जना भाऊनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये शिवसेनेचं असताना काम केले, राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा आम्ही बरोबर सहकारी म्हणून होतो. जना भाऊ, तुम्हाला जो म्हणजे तुम्ही मगाशी बोलून दाखवलं, परंतु मी अजिबात मी सांगतो, मी बोलायला एकदम स्पष्ट आहे, ज्याला बोलायचं त्याला तोंडावर बोलतो. आणि मला माहिती होतं तुम्ही माझ्यासाठी त्यावेळेस काय काय प्रयत्न करत होते. हे आता ठीक आहे, बाकीच्यांना माहित नाही. निवडणुकीच्या निकालाच्या आधी बरेचसे पुढारी, म्हणजे मी आता जाहीर बोलत नाही कधी, परंतु महायुतीचे सुद्धा जे पुढारी होते हे सुद्धा घरात बसले होते, परंतु ही तमाम मायबाप जनता जी होती हे आपल्या बरोबर होती. आणि तुम्ही आजारी असताना सुद्धा तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येकाला संपर्क साधून ज्या सूचना देत होते, ज्या ज्या वेळेस मी त्या लोकांना भेटत होतो त्यावेळेस आपला सगळ्यांचा म्हणजे तुमच्याविषयी विशेष चर्चा होत होती. ज्यावेळेस आता त्यांनी एक उदाहरण सांगितलं का आम्ही दुपारचा टाइम होता, परंतु मी माझं ठरवलं होतं का प्रत्येक भागातील प्रत्येक शेवटच्या कुटुंबापर्यंत नागरिकापर्यंत पोहोचायचे. त्या दृष्टीने आपण ज्यावेळेस सुरुवात केली, जनाशेठ घरी होते, आमची रॅली तिथून गेल्यानंतर त्यांनी मला फोन करून बोलवलं आणि त्यावेळेस मी त्यांना भेटलो सुद्धा आणि त्यांनी काही मौलिक सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांचा निश्चित आपल्याला या कालावधीमध्ये फायदा झालाय. बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहे, परंतु आजचा हा वचनपूर्तीचा कार्यक्रम अभंग परिवाराच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. जसं काही महिन्यापूर्वी तर ताईने आता सांगितलं की आमच्या सगळं संपलं होतं, डोळ्यातून पाणी आलं त्यांच्या, आणि गुलाबराजे हेच तुमच्या कामाची खरी पावती आहे. या वंचित लोकांना अडी अडचणीत तुम्ही जे धावून जाता त्यामुळे तुमचं त्यांचे आशीर्वाद भेटतात आणि या मायमाऊलीचा आशीर्वादच भेटला म्हणून तुम्ही काही महिन्या आता काही कालावधीपूर्वी तुमच्या अध्यक्षपदी निवड झाली. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा चांगली जबाबदारी तुम्हाला विखे पाटलांच्या माध्यमातून मिळेल. तुमचं काम गावागावामध्ये घराघरामध्ये चालू राहून द्या. पाण्याच्या बाबतीत या भागातला जो प्रश्न असेल, जे काही अडीअडचणी असतील त्या गुलाबराजेंच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. डायरेक्ट आले तरी चालतं, आपल्याला तशी काही अडचण नाही. परंतु राजेची जी चिकाटी आहे, एखादं काम हातात घेतल्यानंतर म्हणजे मला या तुमच्या भागात यायला काच उभा राहतो.
तो गुलाब असेल, तो रवी दातीर असेल, रणजित असेल, रवी दातीर असेल, हे आल्यानंतर कार्यक्रमाला एका बोलावत्या आणि दहा ठिकाणी माझा कार्यक्रम करून घेतो. म्हणजे त्यांचा हेतू एकदम चांगला राहतो, त्यांची जी तळमळ राहते का प्रत्येकापर्यंत, का या तालुक्याने पाहिलंच नाही ना हो कधी. चाळीस वर्ष फक्त एकच पुढारी गावचा, त्याच्याच घरी यायचं, एकच स्टेज का स्टेज एकच, माईक एकच, बोलणार एकच आणि ऐकणारे तेच कर्मचारी. पण ज्यावेळेस आनंद आहे मला, आता तेवीस तारखेला सहा महिने होतील आणि या सहा महिन्याचा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ज्यावेळेस या तालुक्याचा आपण संगमनेर मतदारसंघाचा असेल, बाजूचा आजूबाजूचा असेल, सहा महिन्यात आपण जे काही विकास कामं आणलेत विखे पाटलांच्या माध्यमातून, त्याचा आपण लेखाजोखा आपल्या या मायबाप जनतेसमोर सादर करणार आहे. कामाच्या बाबतीत आपण कधीच कमी पडलो नाही, कारण विखे पाटलांनी सुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेस आता सुद्धा तुमच्या जो पाण्याचा प्रश्न पठार भागाचा आहे तो प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी मी सभागृहामध्ये सुद्धा बोललो होतो. त्यावेळेस मला तुमच्या साकूर भागातून बऱ्याच जणांचे, म्हणजे काँग्रेसवाल्यांचे सांगतो, मेसेज आले होते, काहींनी व्हॉट्सअपवर कॉल केले, भाऊ इतके वर्ष आमचा नेता कधी बोलला नाही, परंतु तुम्ही आमचं नाव विधानसभेमध्ये सभागृहामध्ये नाव घेऊन आमच्या गावाचा जो सन्मान केला, हे आनंद होता. आणि माझी पद्धत कामाची वेगळी. पुढची पंचवार्षिकची निवडणूक दरवर्षी जसं चाळीस वर्ष निवडणूक लोक निवडणुका लढले, आपल्याला एकदाच जी निवडणूक लढलो ती पाण्याच्या प्रश्नाचा जो शब्द दिलाय तो जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आपण यापूर्वीच तुमच्या साकूर पठार भागाचा सर्वे सुद्धा अधिकाऱ्यांनी करून झालाय. त्याच्यामध्ये लवकरच प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर एक मोठा कार्यक्रम मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांनी विखे पाटलांच्या माध्यमातून घेण्याचा आपला मानस आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न आपण तुमच्या सगळ्यांच्या संमतीने सहकार्यातून सोडवणार आहे. येणाऱ्या सतरा तारखेला संगमनेर येथे आपण आपला जनसंपर्क कार्यालय सुरू करतोय. त्या जनसंपर्क कार्यालयासाठी शिवसेनेचे मुख्य नेते विद्यमान आमदार उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हे आपल्या त्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी येणार आहे. शिंदे साहेबांची सुद्धा लाडकी बहिणीची जी योजना ज्यांनी आपल्या महाराष्ट्राला दिली आणि त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे आज महाराष्ट्रामध्ये जो गेम चेंजर झाला, आज एवढ्या मोठ्या संख्येने दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून आल्यामुळं आज आपल्याला काम करताना कुठलीही अडचण राहिली नाही. आणि मी आपल्याला या माध्यमातून सांगेल का येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, शहराच्या दृष्टीने नगरपालिका असेल, इथं आपल्या महायुतीचा भगवा निश्चित आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने फडकवणार आहे. आणि हे करताना आज जरी मी आमदार झालो असतो तरी मला सुद्धा खूप संघर्ष करावा लागला.
राजकारणामध्ये समाज सामाजिक आणि राजकीय याची सांगड जोडून हे काम करावं लागतं. आम्ही ऐंशी टक्के समाजकारण केलं, जे आज राजे ऐंशी टक्के समाजकारण करतो, वीस टक्के राजकारण करतोय. आम्हाला सुद्धा या पुढील कालावधीमध्ये मला तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन माणसं जिरवायचा कार्यक्रम नाही तर पाणी जिरवायचा कार्यक्रम आपल्याला करायचा. दुर्दैवाने यापूर्वी तालुक्यामध्ये तसा प्रकार झाला आणि आज आपली जी नवीन टीम सगळी नवीन फळी उभी झाली त्याच्याबरोबर आपल्या सर्वांना मार्गदर्शक म्हणून आहेत. आता जना भाऊंच्या मध्ये खूप मोठं त्यांनी सांगितलं, त्यांचा पुनर्जन्म झाला आणि निश्चितच परमेश्वराची सुद्धा काहीतरी इच्छा आहे का जना भाऊ तुमच्या हातातून काही राहिलेलं काम आहे ते आपल्याला सगळ्यांना पुढे घेऊन पूर्ण करायचंय. तो राजकारणामध्ये जर माझ्यासारखा एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा तालुक्याचा आमदार होऊ शकतो, तर उद्या तुमच्यामधला कोणीतरी जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, पंचायत समितीचा सदस्य होऊ शकतो. आपल्याकडे काम करताना शिंदे साहेब नेहमी सांगतात, विखे पाटील नेहमी सांगतात, कार्यकर्ता म्हणून काम करायचं. आणि मी सुद्धा स्वतःला एक कार्यकर्ता म्हणूनच काम करत असतो. आणि ज्यावेळेस आपण लोकांमध्ये राहतो, लोकांचे सुखदुःख मध्ये सहभागी होतो, त्यावेळेस निश्चित तुमच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये ही मायबाप जनता आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी असते. काल वाढदिवसासाठी मी आवाहन केलं होतं दोन दिवसापूर्वी, फूल बुके ट्रॅक्टर भरून येतील जातील, त्याचा उपयोग काही नाही. आज आपल्याला आपण एक नवीन पायंडा सुरू केलाय. यापुढे माझा वाढदिवस हा दरवर्षी फक्त आपल्या जे ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना जी शालेय शिक्षणाची गरज असते, वह्या पुस्तकांची गरज असते, तर आपण काल माझ्या माहितीनुसार पंचवीस हजाराच्या आसपास माझ्याकडे वह्या गोळा झाल्या. पेन, बॅग, वॉटर बॅग कुणी काय काय आणून दिलंय आणि ते आपण लवकरच शिक्षण विभागाशी चर्चा करून प्रत्येक गावातील जे गरजू गरीब विद्यार्थी आहेत त्यांची यादी घेऊन त्यांना त्या वह्या देत आहे. आणि त्या उपर बी जिथं कमी पडतील तिथं मी माझ्या स्वखर्चातून, माझ्या आमदाराचा जो पगार असतो मला त्या पगारातून मी वह्या घेऊन ते प्रत्येक आपल्या मतदारसंघातील शाळेमधील कुठलाही विद्यार्थी वह्या पुस्तकापासून वंचित राहणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. आजच्या वचनपूर्ती कार्यक्रमासाठी मी राजे तुम्हाला पुन्हा खूप शुभेच्छा देईल. आणि तुम्ही जे काम करताय, रणजित बी आहे ना बाबा, रणजितला नाही विसरणार. रणजित कसा असतो थोडा, जसं सांगितलं आता जना भाऊनी का रणजित फक्त चावी लावून देतो नंतर निघून जातो. नाही, मी अनुभव घेतला ना. रणजितला काय झालं, रणजितला अकोला संगमनेर मध्ये रणजित जरा थोडा तराजू इकडे तिकडे झुकतो रणजितचा. रणजित जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला इकडेच लढायची आहे. त्यामुळे तुम्ही दोघांनी बाकीच्या सर्व.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.